पदक
ए शांत होई, शांत. ए लोक्या, लोक्या, शांत होई.
पुष्पराज झुकेगा नहीं साला, ये पुष्पा का टोला है.
लोक्या, लोक्या, दगड उचला बघ का त्याला.
नमस्कार मित्रांनो, ROYALRANBO व्लॉग्समध्ये परत एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण आज आलो आहोत खमताने गावात. मांडव आहे मित्रांनो आपल्याला आज, आणि झोपा पण झालेल्या नाहीत. 4-5 दिवसापासून कंटिन्यू ऑर्डरी चालू आहेत आपल्या, आणि झोपा पण पूर्ण होत नाहीत, म्हणून थोडं जाम झालेलो आहोत. आज म्हटलं व्लॉगला विश्राम द्यावा, पण काय देऊशी वाटत नाही. हे पहा, मांडव एकदम रेडी आहे तिकडं. आता आपण गाडी चालू केली, आता झोपून देऊ, मांडव टाकून देऊ. चला वरती चढावं लागणार आहे. या तुम्ही पण या वरती. तर चला मित्रांनो, मांडव तिकडं आपले ढोल टिमकीवाले घेऊन येत आहेत आणि आपण इकडं गाडी वळवायला आलो होतो थोडं लांब. आवाज ऐकू शकता तुम्ही, आपला घसा किती भारी आहे. पूर्ण.
आम्हाला इथून परत आता मांडव काढून लग्नाला जायचंय.
हा, टाळीला परत टाळीला जायचंय मित्रांनो. आणि घसा पाणी पिऊन पिऊन इतका घसा जाम झालाय ना, डायरेक्ट दुखतंय, खूप दुखतंय, पण तसंच चालू देवा डांगडदिंगा. आता मांडव टाकून आपल्याला टाळी वाजवायला जायचंय लोणेर. लोणेरला टाळी आहे. लोणेरलेच ना रे, लोणेरलेच आहे. लोक आता काल ती कुठे वेगळं सांगी राय ना बाबू, इथे टाळीशे म्हणे. चला बेकार झोप लागी राय नाही. जर व्लॉग बनाडा ना मूड राय ना तर तुमले दखाडच पुढला व्लॉग. जर झोप लागली तर तो काय येणार नाही. चला मस्त,
तिकडे घेऊ तुझं किती.
चला मंडळी नाश्ता करून घेऊ.
तुम्ही पाहू शकता आपले सगळी फॅमिली बसलेली आहे इथं. बा, एका पायाने लंगडा, सॅम्पलर, टिमके आर्टिस्ट, टिमके आर्टिस्ट, टिमके आर्टिस्ट, थापडोल आर्टिस्ट, थापडोल आर्टिस्ट आणि टेरिंग आर्टिस्ट. हे पहा इथं टेरिंग आर्टिस्ट बसलेले आहेत. चला नाश्ता करून घेऊ आणि मग नंतर तुम्हाला भाषण देतो मी. थांबा तो.
जाशीर मरे बी आई राहणार जाई मरे बी.
कोणा कशा होता?
तर चला मंडळी, आपण वरमाया घेऊन आलो आहोत. वरमाया काढलेल्या आहेत. आपण झोपलेलो होतो कारण की 4-5 दिवसापासून काही झोप पण झालेली नाही मित्रांनो, खूप झोप लागली होती. आता मळ्यात वरमाया आणलेल्या आहेत आणि पावसाचं वातावरण झालंय, तुम्ही पाहू शकता पहा. पाऊस सुरू झालाय थोडा थोडा. पडदे बिडदे झाकले आहेत गाडीला, वरती पण पडदा मारलाय. पाऊस थोडी शक्यता दाट आहे आज येण्याची, कारण की थेंब सुरू झालेत पाणी पडायची. गाडी सुरू केली होती आणि बंद केली लगेच, कारण की थेंब मोठेच होते थोडे, अशी मोठे मोठे थेंब होते ना. मग गाडी झाकून घेतली आता, मग गाडी बंद केली, आता परत चालू करू. तर चला, वरमायांचं मेकअप वगैरे सर्व आपटून गेले, आता त्यांना नाचवायचे. चला फायनली मित्रांनो, आपल्या वरमाया वाजून झालेल्या आहेत. ड्युट्या काढल्या आहेत तिकडे, तुम्ही पाहू शकता आपली फॅमिली तिकडे उभी आहे आणि ड्युट्या तिकडे निघालेल्या आहेत. या पहा, तिथे ड्युट्या निघालेल्या आहेत. आपली बँड फॅमिली इथे आहे बाकी, आणि बाकी वरमाया काढत होतो आम्ही. वरमाया काढून झालेल्या आहेत. घसा ना पाणी दूध इकडचं तिकडचं पाणी पिऊन इतका खराब झाला आहे घसा. घबरा.
फायनली आपली ड्युटी तयार झालेली आहे.
जागा नाही सर, कुठं जागा ना.
तर फायनली आपल्या वरमाया वाजून झालेले आहेत आणि तिकडं दिवट्या निघालेले आहेत, तुम्ही पाहू शकता ते बा, तिकडं दिवट्या निघालेले आहेत, दिवट्या दिवट्या. आणि लोकेश पायमुड्या तंगडमुड्या का नाही गाडीत बसलाय, गाडी चालवतोय तो, लय आगळा टिंब टिंब आहे, आगळा टिंब टिंब आहे. आणि मित्रांनो वरमाया काढताना का नाही खूप पावसाचं वातावरण झालं होतं, लय जबरदस्त. आता एकदम मोकळं झालेलं आहे, म्हणून काय टेन्शन नाही. ताडपत्री पडदे बिडदे सर्व रेडी आहे आपल्याकडं, पाणी आला तरी काही टेन्शन नाही. हा भाऊ. आणि गाडी तिकडं घ्यायला काही जागा नाही, पूर्ण गाड्या पॅक आहे तिथं. आता थोड्या वेळात काहीतरी खावं लागणार आहे, कारण की गोळी घ्यायची आहे आपल्याला, घशावरची गोळी. सकाळी एक घेतली होती पण काही फरक पडला नाही. ही पहा, आता परत एक गोळी घेऊन घेऊ आणि घसा थोडा रिपेअर करू, कारण की खूप खूप सीझन फुल आहे. सगळा बंद बंद होई घ्या सगळा, माईक बेक नाही चालणार आता. ही बा, ही गोळी खायची आहे आपल्याला.
गया बिया ना बहन बरं हो का त्याच्या.
पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला.
तो बाय.
अहो पुष्पा दगन
ए शांत होई, शांत होई. ए लोक्या लोक्या शांत होई.
पुष्पराज झुकेगा नहीं साला. ए पुष्पा का टोला है.
लोक्या लोक्या दगड उचला बघ का त्यांना.
अरे सिटी.
तो काय दगड मारा का?